शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका.
निमणी ग्रामपंचायत कार्यालयासमोर स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबातील सदस्यांच्या हस्ते ध्वजारोहण. निमणी, तालुका तासगाव इथं स्वातंत्र्य दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यालयासमोर श्रीमती अलका महादेव पाटील या स्वातंत्र्य सैनिकाच्या कुटुंबातील सदस्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबातील सदस्याला ध्वजारोहण करण्याचा मान दिल्याबद्दल त्यांनी भावनावश होत सर्व ग्रामस्थांचे आभार मानले. देशासाठी हौतात्म्य पत्करलेल्या स्वातंत्र्य सैनिक व शूरवीरांच्या बलिदानाच्या स्मृती जागवल्या. यावेळी सरपंच रेखा रवींद्र पाटील, उपसरपंच राजेंद्र घोडके, ग्रामसेवक किरण जाधव यांच्यासह सर्व सदस्य उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर ग्रामपंचायतच्या प्रांगणात अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा, पंचक्रोशी विद्यानिकेतनच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी देशभक्तीपर भाषणे व गायणे समूहाचं सादर केले. माजी उपसरपंच RD Patil यांनी शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचे ग्रामस्थांना आवाहन केले. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे कर्मचारी वैभव बिरादार यांनी पंतप्रधान सौर योजनेची माहिती देऊन जास्तीत जास्त ग्रामस्थांनी लाभ घेण्याचे आवाहन केले.
अरे जिस दिन तू शहीद हुआ, जाने कैसे तेरी माँ सोई होगी.
स्वातंत्र्य दिनानिमित्त पटवर्धन हॉस्पिटल सांगली यांच्या वतीने श्री हनुमान मंदिर इथं नेत्ररोग शिबिराचं आयोजन केले होते.
मैं तो इतना ही जानू कि वो गोली तेरे सीने में उतरने से पहले रोई होगी.
यावेळी तलाठी राजाराम कारंडे, साधना वाचनालयाचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील, सचिव MJ Patil, वसंत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विलास भगवान पाटील, पंचक्रोशी विद्यानिकेतनचे मुख्याध्यापक PD Gurav, सचिव शिवाजी राजमाणे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक विजय पाटील, पोलीस पाटील सतीश अशोक पाटील, प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष सुधीर पाटील, बाजार समितीचे माजी सभापती नवनाथ म्हस्के, जिल्हा दक्षता समितीचे सदस्य विनय सपकाळ, शिवगोंडा पाटील, शिवाजीराव शिंदे, सर्व शाळांचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशाताई, प्राथमिक आरोग्य केंद्राचे अधिकारी व कर्मचारी यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणाचा मान स्वातंत्र्य सैनिकांच्या कुटुंबातील सदस्याला दिल्याबद्दल सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्यांचा सत्कार तंटामुक्तीचे अध्यक्ष अप्पासाहेब पाटील, माजी सरपंच विजय पाटील, प्रशांत राजमाणे पाटील, खंडू चौगुले, नवनाथ पाटील, पावलस देवकुळे आदींनी केला. SK news Marathi, Tasgaon, Sangli.